सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या हे जिल्हा परिषद व नगरपंचायत अशा दोन्ही ठिकाणी जर मतदान करत असतील व आम्ही मागणी करून देखील प्रशासन त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नसेल तर आम्ही अशा दुबार मतदान करणाऱ्या मतदारांवर व कारवाई न केल्यास प्रशासनावर कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याचे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी सांगितले नमस्कार आज आम्ही नगरपंचायत सी यांच्याशी भेट घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत खरं म्हणजे आम्ही एक निवेदन त्यांना दिलेलं आहे की ह्या मतदारसंघामध्ये ज्या कणकवली विधानसभेचे मतदान झाले त्या ठिकाणी आम्ही एक सर्वे केला होता आणि त्या सर्वेमधनं असं दिसून आलं लो की लोकांची दुबार नाव नोंदणी मतदार यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे आणि अशी दोनशेच्याहून अधिक नावं या कणकोळी नगरपंचायतमध्ये दुबार मतदार आहेत जे ह्या ठिकाणी पण मतदान करतात नगरपंचायतमध्ये आणि गावामध्ये म्हणजे कणकोळी तालुक्यातील गावांमध्ये असतील सिंधुदुर्ग तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावामध्ये असतील त्या ठिकाणी सुद्धा डबल नोंदणी देखील झालेली आहे म्हणजे आता जे येणारं इलेक्शन जे आहे जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे आणि कणकोळी नगरपंचायत या असे मत असे मतदार हे नगरपंचायतमध्ये सुद्धा मतदान करणार आहेत आणि गावामध्ये सुद्धा ज्या जिल्हा परिषदचे इलेक्शन होणार आहे पंचायत समितीचे इलेक्शन होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा ते मतदान करणार आहे आणि त्यामुळे बोगस मतदानाचं प्रमाण त्या पद्धतीने वाढणार आहे खरं म्हणजे हे बोगस मतदान होता कमाने यासाठी आम्ही एक सर्वेक्षण केलं होतं आणि त्या सर्वेक्षणाप्रमाणे पूर्ण यादी त्या त्या मतदाराचं नाव तो मतदान पुढचं आहे आणि त्या मतदाराचा पुढचा नंबर या ठिकाणी अशी यादी आम्ही एक तयार केलेली आहे ही आधी आम्ही या युमकडे सादर केलेली आहे आणि आज आज हा शेवटचा दिवस नाव नोंदणीचा ऑप्शेशन घेण्याचा आहे त्या पद्धतीने आम्ही ती यादी त्याच्याकडे दिलेली आहे ह्या दुपार जे मतदार मतदार जे दुपार मतदान करतात यांच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि हा आक्षेप घेण्यामागे एकच उद्देश आहे की ह्या मतदारांनी डबल डबल मतदान करता कामा नये त्यांनी जिल्हा परिषदमध्ये पण मतदान करायचं आणि इथे पण मतदान करायचं का असा होता कामा नये कारण हे हे जे मत असं जे मतदान करतात ते केवळ आणि केवळ पैशासाठी मतदान केलं जातं त्यामुळे तशा मतदारांना असं तशी तसे मतदारांना अजिबात अलाउड करता कामा नये अशी आमची एक मागणी आहे त्यामुळे हे मतदार शोधून आम्ही दिलेले मतदार तर आहेतच आणि अनेक असे मतदार आहेत त्याच्यामुळे असे मतदार सोडून एकाच ठिकाणी मतदान करावं या ठिकाणी की ती प्रशासनाने त्याच्यावरती काळजी घ्यावी यासाठी आमचं हे एक निवेदन आहे खरं म्हणजे ह्यांच्यावरती अंकुश बसला पाहिजे ह्याच्यासाठी ह्या प्रशासनाने ही जबाबदारी उचलून जी ना जी दुबार नावं झालेली आहेत ती एका ठिकाणची वगळा कारण त्यांना एकाच ठिकाणी मतदान हक्क द्या असं आमची मागणी त्यांच्याकडे आहे असं जर कोण दू दोन ठिकाणी मतदान करत असेल तर त्याच्यावरती त्या मतदारावरती गुन्हा नोंद करण्या गुन्हा नोंद करण्याची आम्ही त्यांच्यावरती एक मागणी केलेली आहे आणि जर ह्या पद्धतीने जर होऊन सुद्धा आम्ही तक्रार करूनसुद्धा जर ह्या पद्धतीने मतदान झालं म्हणजे जिल्हा परिषदमध्ये पण झालं आणि कणकोली नगरपंचायतमध्ये झालं तर ह्या मतदारा ह्या मतदारांवरती गुन्हे नोंद झालेच पाहिजेत त्या प्रशासनावरती सुद्धा वचक बनण्यासाठी आम्ही कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये जनहित याचिका दाखल केल्याचे राहणार नाही यांच्या प्रशासनाच्या विरोधात आणि ह्या सिवच्या आणि जे निवडणूक आयोग आहेत त्यांच्या विरोधात खरं म्हणजे ह्या ह्याची प्रशासनाने घेतली पाहिजे नाहीतर आम्ही सर्विका राहणार नाही दोन ठिकाणी मतदार आहेत अशा मतदानावरती सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे सर्गरम्य समुद्रकिनारे वळणा वळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोराज निसर्गाचा आनंद लोटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत